नमस्कार मित्रांनो, AS news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपण पूर्ण जगामध्ये एक चर्चेचा विषय असलेला लेबनानमध्ये स्फोट झालेला, आपण साखळी स्फोट झालेला आपण पाहणार आहोत की इस्रायल आणि लेबनान या देशामध्ये सुप्त युद्ध सुरू असलेलं सध्या इलेक्ट्रॉनिकच्या माध्यमातून सुरू झाल्याचा सध्या न्यूजमध्ये बातम्या आहेत. तर त्यामध्ये पेजर या डिव्हाइसचा उपयोग केलेला आहे. तर हे पेजर नेमकं काय आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर पेजर हा मुख्यतः संदेश पाठवण्यासाठी एक इलेक्ट्रॉनिक रेडिओसारखा वापर करण्यात आलेला आहे. पेजरचा जो शोध लावलेला आहे ते 1949ला लागलेला आहे आणि त्याचे जे शोध लावलेला आहे ते अल्फ्रेड ई ग्रोस या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. याचा मुख्यतः उपयोग दवाखान्यामध्ये सुरुवातीला करण्यात येत होता, एका डॉक्टरला किंवा दुसऱ्या डॉक्टरला बोलवण्यासाठी. आणि हे पेजर्स दोन प्रकारचे आहेत. ह्या पेजर्समध्ये एक न्यूमेरिकल मॅसेज पाठवला जातो आणि दुसरा आहे तो टेक्स्ट मॅसेजसारखा, टेलिग्रामसारखा मॅसेज पाठवला जातो. आणि हे जे सध्या पेजर्स वापरले छोटे डिव्हाइस आहेत जे वॉकी टॉकीसारखे किंवा फक्त शांत आवाजात बीप असा आवाज करतात आणि म्हणून याला बीपरसुद्धा म्हटलं जात असत. तर कुणाच्या खिशामध्ये, कुणाच्या पर्समध्ये, कुणाच्या विविध ठिकाणी हा अचानक स्फोट झालेला आहे. तर त्या लेबनान या देशानं असा संशय व्यक्त केला आहे की हा हल्ला इस्रायलचा असू शकतो आणि यामध्येच अगोदरच बॉम्ब ठेवलेला असू शकतो किंवा मग ह्या बॅटरीचा उपयोग, लिथियम बॅटरीचा ह्या स्फोट घडवण्यामध्ये उपयोग केलेला असू शकतो असा संशय व्यक्त करण्यात आलेला आहे. तर ह्या पेजरचं कुठलीही सुरक्षा एजन्सी याला ट्रेस करू शकत नाही. का? तर याच्यामध्ये GPS नाही आणि याच्यामध्ये IP ॲड्रेससुद्धा IP ॲड्रेससुद्धा नाही. या पेजरच्या माध्यमातून एका ठिकाणाहून जवळपास आपण एकदा जर चार्जिंग केली, ह्याची खासियत अशी आहे की 7 दिवस हा वापरता येतो आणि जे रिमोट एरिया आहे दूरवरच्या क्षेत्रातसुद्धा याचा उपयोग करता येतो आणि एक नंबर पाठवून दुसरा नंबर आपण त्याच्यामध्ये मॅसेजद्वारे संपर्क साधू शकतो आणि याचा जो नंबर आहे, ॲड्रेस आहे तो सुद्धा बदलता येतो. म्हणून याला ट्रेस करणं सध्या खूप घातक आहे. तर लेबनान जे आहे तर हे सिरिया आणि भूमध्य सागर याच्या एकदम समुद्रकिनारपट्टीवर असणारा देश आहे. लेबनानची राजधानी ही बेरूत आहे आणि तिथं एक आतंकवादी संघटना आहे, त्यांच्यात आणि इस्रायलमध्ये त्या आतंकवादी संघटनेनं हे डिव्हाइस नुकत्याच काही महिन्यापूर्वी विकत घेतले होते आणि ते हे यांचा वापर करत होते. म्हणून अचानक याचाच उपयोग करून यामध्ये स्फोट घडवण्यात आलेला आहे आणि खूप सारे लोक यामध्ये जखमी झालेले आहेत. त्यामध्ये इस्रायल बाजूला देश आहे आणि त्याच्या बाजूला एक जॉर्डन असा देश आहे. आफ्रिका खंड, युरोप खंड आणि मध्य आशिया याचा जो तिघांचा जो संगम आहे भूमध्य सागराच्या कोपऱ्यामध्ये, तर याला मध्यभूमी असं सुद्धा म्हटलं जातं. या ठिकाणी सध्या जोरदार या पेजरच्या माध्यमातून सध्या युद्धाची एक भीती आणि वातावरण निर्माण झालेलं आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.